सेवा पंधरवड्याचा शुभारंभासह जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांच्याकडून जव्हार मोखाडा तालुक्यातील विकास कामांची केली पाहणी. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी जव्हार आणि मोखाडा तालुक्यात विविध शासकीय योजना, ग्रामविकास कामे व सेवा पंधरवाडा अभियानाचा शुभारंभ केला. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सप्टेंबर सतरा पासून ते दोन ऑक्टोबर दरम्यान राज्यभर सेवा पंधरवाडा आयोजित करण्यात आला असून जिल्हास्तरीय प्रारंभ मोखाडा तालुक्यातून झाला. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत उभारण्यात आलेल्या शेततळ्यांची पाहणी केली. मोखाडा तालुक्यात दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात त्रेपन्न शेततळे मंजूर करण्यात आली असून त्यात पोशेरा पस्तीस, हिरवे दहा व आसे आठ आहेत. त्यापैकी पोशेरा ग्रामपंचायतीत पस्तीस शेततळ्यांपैकी अठ्ठावीस पूर्ण तर सात प्रगतीपथावर आहेत. प्रत्येक शेततलावातून दोन लाख पन्नास हजार लिटर पाणीसाठा निर्माण होणार आहे. ही कामे मगरारोहयो व टाटा Motors, C S R, Rotary Club यांच्या सहकार्याने पूर्ण केली जात आहेत. सेवादूत प्रणालीद्वारे उत्पन्न व रहिवासी दाखले थेट नागरिकांच्या घरी जाऊन वाटप करून या उपक्रमाचा शुभारंभ केला. वनधन केंद्र गटाशी चर्चा करून उत्पन्न वाढीसंदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांनी शेतकरी, ग्रामस्थ, महिला बचत गट तसेच वेठबिगारांशी थेट संवाद साधून त्यांचे प्रश्न ऐकून घेतले व तात्काळ उपाययोजना करण्यासाठी संबंधित विभागांना सूचना दिल्या. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.